ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. एकीकडे देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बर्ड फ्लूची साथ पसरलेली असताना दुसरीकडे ठाणे शहरातील घोडबंदर रोड परिसरातील विजय गार्डन या इमारतीच्या परिसरामध्ये काही बगळे मृतावस्थेत आढळून आले. बर्ड फ्लूमुळेच या बगळ्यांचे मृत्यू झाला का, या संदर्भातली चर्चा या परिसरामध्ये आहे. दरम्यान या घटनेचं वृत्त समजताच ठाणे महानगरपालिकेचे पशुवैद्यक अधिकारी, त्याचप्रमाणे वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मृत पक्ष्यांना ताब्यात घेतलं आहे. आता या संदर्भात या पक्ष्यांच्या मृत्यूचा अहवाल आल्यानंतरच नेमकं काय ते स्पष्ट होणार आहे. आज दुपारच्या सुमारास एका अज्ञात वाहनाने एका 30 वर्षीय व्यक्तीला धडक दिली. या धडकेमध्ये सदर व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. ज्युपिटर हॉस्पिटल आणि फ्लॉवर व्हॅली समोर हा अपघात आज दुपारच्या सुमारास घडला. या घटनेचं वृत्त समजताच ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन पथक, त्याचप्रमाणे राबोडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. हे अपघात नेमका कशामुळे झाला या संदर्भात आता तपास सुरू झाला आहे. पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्ताने ठाणे नगर पोलिसांच्या वतीने विविध उपक्रम सध्या आयोजित करण्यात येत आहेत. रेझिंग डेच्या निमित्ताने या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या दृष्टिकोनातून एका पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामराव सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जनजागृती अभियान या निमित्ताने राबवलं आहे. कर्मचारी आणि अधिकारी विविध प्रकारे जनजागृती करत आहेत. पुरुष प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू आणि रोकड लुटली जाते, यासाठी श्री सोमवंशी यांनी स्वतः हातात मेगाफोन घेऊन सिडको आणि इतर परिसरामध्ये जनजागृती केली. सध्या सायबर गुन्ह्यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. पथनाट्याद्वारे या संदर्भात जनजागृती करण्यात आली. तमाम ठाणेकर नागरिकांना नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये गाडी घ्यायचा प्लॅन करताय? बजेट नाही मात्र तरीही उत्तम आणि सर्व सुविधांनी परिपूर्ण अशा प्रकारची गाडी हवी आहे तर नक्कीच भेट द्या व्रूम कार्स, डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहासमोर. व्रूम कार्स गेल्या 25 वर्षांपासून ठाणेकरांच्या सेवेत. उत्तम आणि विश्वसनीय व्यवहार अर्थात व्रूम कार्स. व्रूम कार्स. पुनश्च एकदा तमाम ठाणेकर नागरिकांना नूतन वर्षाच्या लक्षावधी शुभेच्छा.
सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा 7718928626 आणि 9137689004. ऑनलाईन खरेदीसाठी www.rambharose.com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे. डॉक्टर विवेक लोळगे यांच्या कलासिद्धी हॉस्पिटलच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मूळ व्याधीचा प्रचंड त्रास होतो आहे, प्रचंड वेदना सहन कराव्या लागत आहेत. आता लगेच भेट द्या डॉक्टर विवेक लोळगे यांच्या कलासिद्धी हॉस्पिटलला. मूळव्याध आणि भगंदरवर क्षारसूत्र आणि ओझोन चिकित्सेद्वारे कायमचा उपचार. ॲडमिट होण्याची गरज नाही. अगदी दुसऱ्या दिवशी दैनंदिन कामकाजाला सुरुवात होते. डॉक्टर विवेक लोळगे यांचे कलासिद्धी हॉस्पिटल, कासारवडवली आणि पाचपाखडी, ठाणे. दूरध्वनी क्रमांक 9869236935. डॉक्टर विवेक लोलगे यांचे कलासिद्धी हॉस्पिटल, मूळव्याधीच्या क्षेत्रातलं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल. 70 टक्क्यांचा सेल काय? 70% ऑफ, 70%. छे, काहीतरीच काय. शी, पॉसिबलच नाही. 70% ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to 70% super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to 70% off. Conditions apply. Up to 70% धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast. 'Cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap. Transapp app. Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा हो गया चुटकी का खेल. सिंपल इजी फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Bharatiya Janata पार्टीच्या ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी श्री सचिन केदारी यांची नियुक्ती झाली आहे. श्री सचिन केदारी हे गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी आतापर्यंत सांभाळल्या आहेत. ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर आम्ही त्यांच्याशी बातचीत केली. सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आपलं भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या ओबीसी अध्यक्षपदी नियुक्ती झाली. काय सांगाल, काय भावना आहेत?
धन्यवाद सर.
अनेक वर्ष आम्ही तुम्हाला काम करताना बघतोय.
बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीमधून मी युवा मोर्चात ठाणे शहर अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली होती, केली गेली अनेक वर्ष. त्यानंतर ते सरचिटणीस म्हणून काम केलं. आता त्या आमचे माननीय आमदार श्री संजयजी केळकर आणि आमचे जिल्हा अध्यक्ष आमदार श्री संजय डाकोरे यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला ओबीसी मोर्चाचं अध्यक्षपदाची म्हणजे आता त्यांनी निवड केलेली आहे. आणि याच्या पुढे भावी काळात मी ठाणे शहरामध्ये ओबीसीच्या कार्यकर्त्यांमध्ये कशी वाढ होईल, ओबीसी लोकांचं काम कसं करता येईल, आपल्या केंद्र सरकारकडनं आलेले ओबीसी समाजासाठी असलेले वेगवेगळ्या योजना त्या त्यांच्यापर्यंत कशा पोचवता येतील त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एक ओबीसी ताकद भारतीय जनता पार्टीला यशस्वी करण्यासाठी, त्यांना या निवडणुकीत यश देण्यासाठी मोठ्या प्रमाणात ओबीसी ताकद निर्माण करायचा मी प्रयत्न करणार आहे.
बरोबर आहे. अनेक योजना असतात, केंद्राच्या योजना असतात, महानगरपालिकेच्या योजना असतात, राज्याच्या योजना असतात.
बरोबर बरोबर
या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाहीत. या पोहोचण्यासाठी त्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न करणार आहात का?
पोचत नाही, बरोबर. ह्या योजना पोचण्यासाठी आम्ही आमच्या कमिटीमध्ये काही लोकांची नियुक्ती करणार आहोत आणि ज्या सरकारी योजना आहेत त्याची पूर्ण माहिती घेऊन त्याच्या ठिकाणी त्याच्या शिबिराचं आयोजन आम्ही करणार आहोत, जेणेकरून सामान्य घटकापर्यंत ती योजना पोचली पाहिजे आणि त्याचा लाभ त्यांना घेता आला पाहिजे. हे येत्या येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत.
या साधारणपणे मुंडे साहेबांच्या निधनानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसी थोडेसे बाजूला सारले जातात अशा प्रकारची भावना आहे. ही भावना दूर करण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न करणार आहात का?
तसंच काय मला वाटत नाही की ओबीसीला असं दूर केलं जातं आहे म्हणून, कारण बरेच आमचे आमदार हे ओबीसी आहेत. आता नगरसेवक बघितले तर बऱ्यापैकी सगळे ओबीसी नगरसेवक आहेत. आम्ही ओपन याच्यावरती पण ओबीसी उमेदवाराला उमेदवारी दिली जाते, त्यामुळे ओबीसीवरती अन्याय होतो असं काय मला वाटत नाही आहे.
तसं मुंडे साहेब हे खूप मोठे आमचे नेते होते, त्यामुळे ते एक वेगळं वलय होतं, त्यामुळे लोकांना वाटत होतं ओबीसीचं आहे म्हणून. आता मला ते योगेशजी टिळेकर आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, यांचं सगळ्यांचं काम चालू आहे व्यवस्थित.
ओव्हरऑलच या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय असेल?
येणाऱ्या निवडणुकीपर्यंत जास्तीत जास्त ओबीसी समाज घटकाकडे जे सर्व आपले योजना आहेत त्यापर्यंत पोहोचवणे आणि हा समाज भारतीय जनता पार्टीशी यांची बांधिलकी वाढवणे हे माझं ध्येय असणार आहे.
सचिन केदारींना आम्ही अनेक वर्ष भाजपचे कार्यकर्ते म्हणून बघतो आहोत. सचिन केदारी आम्हाला महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून दिसणार का?
ते कसं ते वेळ येणारा वेळ आणि आमचे जे नेते आहेत आणि पार्टी आहे त्यांनी जर लढाई संधी दिली तर आम्ही लढणार. ते तर बोलले काम करत, आम्ही काम पक्षाचं काम करत राहणार.
तुमची इच्छा आहे का?
इच्छा तर आहे, इच्छा ही प्रत्येक कार्यकर्त्याची असते की मी नगरसेवक व्हावं, मी आमदार व्हावं, पण सगळेच होऊ शकत नाहीत ना. आमदार एखाद्या शहरामध्ये एखादा आमदार होतो आणि एखाद्या प्रभागाला एकच नगरसेवक होतो. त्यामुळे इच्छा असणं काय चुकीचं नाही आहे, पण ती मिळलं नाही म्हणून नाराज होणं नाही, काम करत राहायचं आहे, पक्ष वाढवायचा आहे.
राईट. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा ओबीसी अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल आणि सचिन केदारी लवकरात लवकर महापालिकेत दिसू या शुभेच्छांसह धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आभारी आहे.
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा.
वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक 020 26127394. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक +91 11 2397 8046. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक +91 22 2530 1740. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक 1800 222 108. टोल फ्री क्रमांक 104. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती जमाती सेलच्या अध्यक्षपदी श्री वीरसिंग पारछा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना या अनुसूचित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं या निमित्ताने श्री वीरसिंग पारछा यांनी सांगितलं. आम्ही त्यांच्याशी दूरध्वनीद्वारे बातचीत केली. आपलं अभिनंदन.
Thank you.
आपली भारतीय जनता पार्टीच्या ठाणे शहर जिल्हा अनुसूचित विभागाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली.
धन्यवाद, धन्यवाद.
काय सांगाल, काय काम करावं असं वाटतंय या नियुक्तीनंतर?
या नियुक्तीनंतर आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीकडे मागासवर्गीय समाज हे लवकर येत नाही. ज्या प्रकारे बाकीचे पक्ष आहे, विरोधी पक्ष, हे लोक असं सांगतात की भाजप हे दलित विरोधी पक्ष आहे. पण मी जेव्हा अध्यक्षपद लेटर मला काल भेटलाय, डिक्लेरेशन तर माझ्या 2 महिना अगोदर झालं होतं ना, तर त्यानंतर पासूनच मी काम करत आहो. आणि ते काम करताना मी असा बघतोय की आज संपूर्ण समाज, दलित समाज, मागासवर्गीय समाज, मग ते SC ST जे काही समाज असेल ते सर्व भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहत आहे. आणि ते आणि आपल्याला माहित असेल की माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांनी आताच एक 10 दिवस अगोदर, आठवडा एक 10 दिवस झालाय, जे मागासवर्गीय समाज आहे, SC ST जे समाज आहे, त्यांच्याकरता 59 59,000 करोड रुपया शिष्यवृत्ती त्यांनी कॅबिनेटमध्ये पास केलेली आहे.
बोला.
जे 4 करोड जे SCचे हे आहे आपले स्टुडंट्स, त्यांच्याकरता ते देणार आहेत आणि ते चालू पण केलं आहे.
बरोबर.
त्यासाठी आम्ही उद्या पत्रकार परिषद पण ठेवलेली आहे 4 वाजता.
हं,
माजी खासदार गायकवाड साहेब येणार आहे ते कनेक्ट करायला.
हं, हं,
तर या प्रकारे जे काम आज भारतीय जनता पार्टी करते आहे आणि जे माझ्याकडे एक चॅलेंज म्हणून हे पद दिलेलं आहे, आम्ही काम सुरू केलेलं आहे, लोकांपर्यंत आम्ही पोचतोय, लोकांचा आम्ही ब्रेनवॉश त्यांना सांगतोय की भारतीय जनता पार्टी काय करू शकते आणि काय केलं आहे आदरणीय मोदी साहेबांनी आपल्यासाठी.
हं, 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 हं,
या अगोदर ज्यांची सत्ता होती 70 वर्ष, 80, 60 वर्ष, जे काय असेल 50 वर्ष, त्यांनी काय केलं आहे त्या वर्षामध्ये आणि मोदी साहेबांनी जे स्वतंत्र भारतीय जनता पार्टी जे एकतर्फा जे त्यांनी मतदान घेतलंय, एकतर्फा जे पार्टी आहेत, मागे अटलजी होते पण ते 24 पक्षाची हे होती, सत्ता होती, पण हे एकतर्फा आहे मोदी साहेबांचे.
हं, हं, हं,
या त्या 6 वर्षामध्ये मोदीजींनी काय केला दलित समाजासाठी आणि 60 वर्ष 50 वर्षामध्ये बाकी पक्षांनी काय केला, हे पुरा अंतर आम्ही लोकांकडे सांगत आहोत, त्यांना समजत होतो आणि ते समजतात, ते बोलतात, बरोबर आहे.
हं, हं,
त्याला एकच मुद्दा माझ्या तुम्हाला पण मी सांगतो, सर्वांना मी सांगतोय की बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला एवढी वेळ काय लागली 50-60 वर्षामध्ये, आणि ते दिला कोणी, कुठल्या पक्षाने दिला आणि कुठल्या पंतप्रधानांनी दिला, हे मी सर्वांना सांगत असतो.
हं, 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 हं,
काँग्रेस दिला नाही, कोणी दिला नाही, ते VP Singh दिल्या, VP सिंगला सपोर्ट होती भारतीय जनता पार्टी, अटलजी सरकार.
हं,
अटलजीने विचारून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 91ला त्यांना हे दिला, भारतरत्न दिला.
हं, हं,
तर या प्रकारे आम्ही लोकांना बोलतो की बाबा भारतीय जनता पार्टी ह्या दलित विरोधी पार्टी नाही आहे. भारतीय जनता पार्टी सर्व समाज, सर्व धर्म, सर्व प्रांत ते लोकांना घेऊन जाणारी एकमेव पक्ष पार्टी आहे.
हं, हं. ठाणे महानगरपालिकेच्या अनेक योजना असतात अनुसूचित जमातीसाठी, राज्य शासनाच्या असंख्य योजना असतात, त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या देखील योजना असतात. मात्र या योजना बऱ्याचदा या योजनांची माहितीच नसते आणि या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही ज्यांना खरोखर त्याची गरज असते. तर ह्या सगळ्या योजना या लोकांपर्यंत पोहोचाव्या या दृष्टिकोनातून तुम्ही काही काम करणार आहात का?
नाही, 100% करणार आम्ही. आम्ही तुम्हाला हे सांगतो की जे आता 59,000 करोड रुपये आहे जे आता हे डिक्लेअर केलेलं आहे, आता आम्ही त्या 4 दिवस अगोदरच समाज कल्याण डिपार्टमेंट कलेक्टर ऑफिसला आम्ही गेलो होतो, तिथं आम्ही माहिती घेतली, त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की आम्ही प्रत्येक स्कूल कॉलेज या 10वी नंतर ही योजना सुरू होणार आहे शिष्यवृत्ती.
हं, हं,
तर आम्ही कॉलेजमध्ये आम्ही फॉर्म वाटप करत आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या बँक अकाउंट वगैरे जे काय असेल ते आम्ही घेतो आणि त्यांना डायरेक्ट मदत करतोय. त्याकरता आम्ही काय केलं आहे, आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलं, आम्ही एक कॅम्पचं आयोजन करतोय की जे जे आमचे 10वीचे वरचे काही हे मुलं आहे त्यांचे कॅम्प आम्ही लावतोय. कॅम्प लावायचं आम्ही आता सुरुवात करणार आहे की तुम्हाला अशा अशा प्रकारे ते कॉलेजमध्ये अगर तुमचं नाव आलं नसेल तर एक कॉलम असणार त्याच्यामध्ये SCचा, त्या कॉलम तुम्ही भरा आणि तुम्हाला अगर काय मदत लागली आमच्याकडनं भारतीय जनता पार्टीकडनं, आम्ही तुम्हाला SC विभागामार्फत तुम्हाला मदत करणार आहे. आणि योजना जी आपण सांगितलंय हे बरोबर आहे की आजपर्यंत ठाणे महानगरपालिका या स्टेट गव्हर्नमेंट योजना बाकीच्या लोकांना माहीत पडत नाही, त्याकरिता सुद्धा आम्ही त्याची संपूर्ण माहिती घेऊन ते माहिती गोळा करून आणि प्रत्येक वार्डपर्यंत, वार्ड वाईज पर्यंत आमचे जे वार्ड अध्यक्ष आहे, मंडल अध्यक्ष असणार त्यांच्या नेतृत्वामध्ये हे कार्यक्रम आम्ही राबवणार आहेत.
करेक्ट. महानगरपालिकेच्या निवडणुका आता वर्षभरावर येऊन ठेपलेल्या आहेत. एक प्रकारे हे यंदाचं निवडणुकीचं वर्ष आहे. अध्यक्ष म्हणून तुमचा काय भूमिका असणार आहे?
नाही, आमची भूमिका अशीच असणार आहे की जास्तीत जास्त प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचे सीट यावं. मग ते महापौर कोण बसणार त्याचे की आमचं काय घेणं देणं, आमचा महापौर भारतीय जनता पार्टीचा गट तरचा महापौर आम्ही ठेवणार नाही. आमचं असंच म्हणणं आहे, आम्ही सर्व वार्डमध्ये हेच सांगतोय की उमेदवार कोण आहे ते बघू नका, उमेदवारच्या मागे चिन्ह काय आहे, कमळ आहे, कमळवरती तुम्ही मदत करा आणि तिथे गट तटचं राजकारण करू नका आणि आपल्याला एक हाती सत्ता महानगरपालिकेमध्ये आणायची आहे.
तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार का?
मी दोनदा लढलो आहे. आता जे पक्ष ठरवेल, पक्षाच्या वरती आहे, पक्षाने मला तिकीट दिली, पक्षाने माझं काम बघून त्याला वाटलं की नाही याला तिकीट द्यायला पाहिजे, तर मी 100% उभा राहू शकतो, राहणार. आणि तुम्हाला तुमच्या माहितीकडे सांगतो, मला परवाच प्रभाग क्रमांक 15 जिथे आमचे नगरसेवक विलास कांबळे होते ते वारले, त्यांच्याकडे इलेक्शन होणार, तिकडचं मला निरीक्षक म्हणून नेमणूक केलेली माझी. माझ्या अंडरमध्ये एक राजकुमार यादव माजी नगरसेवक, अजून 5-6 आमचे मंडल अध्यक्ष आहे. त्याची प्रक्रिया त्याच्या जे पुढच्या वाटचाल एक वर्षाचा त्या अगोदरच माझा तारीख दिलेला तो.
धन्यवाद आणि आपण आमच्याशी बोललात आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. आणि भारतीय जनता पार्टीचं एक मोठं व्यासपीठ तुम्हाला मिळालेलं आहे, त्यासाठी आपलं अभिनंदन.
Thank you, thank you साहेब. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number 16, Khardan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.